ब्रम्हनिष्ठ काडी जरी जीवानांवे मोडी. तया घडली गुरुहत्या गेला उपदेश तो मिथ्या. सांगितले कानी रूप आपुले वाखाणी. भूतांच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरे. शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी. निंदास्तुती स्तवनी तुका म्हणे वेंची वाणी. स्तवाला जो ब्रह्मनिष्ठ म्हणवून घेतो त्याने प्राणीमात्रांच्या नावे हिरव्या गवताची काडी जरी मोडली तरी त्याला गुरुहत्येचे पातक लागते. गुरुने केलेला उपदेश खोटा ठरतो. गुरुने त्याच्या कानात ज्या ब्रह्मज्ञानाचा उपदेश केलेला असतो त्या ब्रह्मरूपाची तो लोकांजवळ वाच्यता करतो. स्वतःला ब्रह्मज्ञानी म्हणवून घेतो आणि भूतमात्रांचा द्वेष करतो. अशा माणसांचे ब्रह्मज्ञान चोर पळवून नेतात. शिकलेल्या गोष्टी तो लोकांना सांगतो, पण भेदामुळे क्रोध त्याच्या मनात वाहत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, त्याची वाणी नेहमी लोकनिंदा, स्तुती, स्तवने यातच आपला वेळ व शक्ती तो खर्च करतो.